नमस्कार मित्रांनो, Zeemarathi वाहिनीवरील tula shikhvin changlach dhada ही मालिका सध्या प्रचंड चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सध्या एक अतिशय रंजक असा वळण आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मालिकेतील अधिपती आणि अक्षरा हे दोघेही थायलंडला हनीमूनला गेले आहेत. मागील काही दिवसांपासून या मालिकेत हनीमून स्पेशल भाग दाखवला जात आहे आणि याचाच एक प्रोमो Zeemarathi वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर शेअर केलाय. या प्रोमोमध्ये अधिपती आणि अक्षरा हे एका बीचवर दिसत असून दोघांनीही व्हाईट कलरचे आउटफिट घातलेत. सोबतच कहो ना प्यार है या गाण्यावर दोघेही डान्स करताना दिसत आहेत. मात्र हा प्रोमो पाहून मालिकेचे प्रेक्षक प्रचंड नाराज असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनी या मालिकेवर प्रचंड वाईटरित्या टीका केली आहे. बंद करा ही सिरियल, दोन दोन वर्ष यांच्यात काही होत नाही, लग्न होऊन सुद्धा प्रेक्षकांना मूर्ख समजतात टीव्हीवाले सगळे, ओव्हर आणि नाटकी वाटतात. खरं तर दोघांच्या पण पर्सनॅलिटीला हे सर्व काही सूट करत नाहीये, पण काय करणार, लेखकाने आणि चॅनलने ठरवलं तर काहीही दाखवू शकतात ते आपल्याला. मराठी सिरियलमध्ये हिंदी गाणी का लागतात? एखादा मराठी गाणं घेऊ शकत होते. मराठी सिरियल आणि कॉपी करणार हिंदी गाण्याला. मराठी रोमॅन्टिक गाणी कितीतरी आहेत, यांना ती भेटली नाही का? यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी या मालिकेला अतिशय वाईटरित्या ट्रोल केलं आहे. तर काही प्रेक्षकांना अधिपती आणि अक्षराचा हा लुक प्रचंड आवडला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.